दिव्यामध्ये याआधी तुम्ही बघितलं असेल, आमच्या काही नेत्यांच्या आशीर्वादाने जी डम्पिंग चालू होती ती खूप मेहनतीने आमचे पक्षाचे नेते माननीय राजूदादा पाटील यांनी प्रयत्न करून ती डम्पिंग बंद करण्यात ते यशस्वी झाले. आता आमदारकी आणि खासदारकी झाल्यानंतर या आमदार आणि खासदार यांच्या दोघांच्या आशीर्वादाने पुन्हा एकदा दिव्यामध्ये डम्पिंग चालू झालेली आहे. मी गेले 6 महिने इथे पत्रव्यवहार करतोय, एकही कोण पत्राचं उत्तरसुद्धा देत नाही आम्हाला की ती अनधिकृत डम्पिंग आहे ती बंद का करत नाही तुम्ही. मध्ये मी ठाणे महापालिकेचे उपायुक्त मनीष जोशी साहेबांना कॉल देखील केला होता. ते मला बोलले की ही डम्पिंग जी आहे सध्या आम्हाला जागा नाही टाकायला म्हणून आम्ही ती डम्पिंग टाकतोय. तर माझं म्हणणं असं आहे की त्यांची जी जागा होती डायघरमध्ये, त्या डायघरच्या डम्पिंगशी संदर्भात मी सर्व माहिती घेतली असता त्या डम्पिंगचे या लोकांनी पूर्ण पैसे खाल्लेले आहेत. त्या डम्पिंगवाल्याला हे काही चालवण्यापुरता पण मोबदला देत नाही आहेत. तर त्यामुळे त्या माणसाने डम्पिंग बंद केली. आता हा कचरा टाकायचा कुठे, म्हणून आता इथे आपले जे शेतकरी आहेत, इथल्या काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की इथले राजकीय नेते लोक आहेत त्यांनी ही जागा घेतलेली आहे जबरदस्तीने, पत्रे मारले, तुम्ही बघितले असेल खूप सारे आंदोलनं झाले यासाठी. ते आता कुठेतरी एक वेगळं वळण देण्यासाठी, दिव्याच्या लोकांना एक वेगळी दिशा दाखवण्यासाठी या लोकांनी डम्पिंगचं षडयंत्र चालू केलेलं आहे. आणि आता त्याचा आम्हाला एवढा त्रास होतोय की रात्री झोप देखील येत नाही, एवढा वासाने त्रस्त आहेत. आता काही दिवसांनी या डम्पिंगला आग लागली तर धुरासारखा प्रश्न पण निर्माण होईल. जो पूर्वी दिव्यामध्ये धुराचा प्रश्न होता त्याच्याने बहुतेक दिव्यातील महिलांना <clears throat> thyroid किंवा TB यासारखे असे बरेचसे आजार झाले. अजून ठाणे महापालिका किती दिवस दिव्यातल्या जनतेशी खेळणार या संदर्भात आम्ही लोकांनी हे आंदोलन आज छेडलेलं आहे.